उभ्या उभ्या केलेली पूजा शास्त्रमान्य आहे का ऐका पूजेचे योग्य नियम सकाळच्या धावपळीत आपण नाश्ता करतो आणि पूजा उरकतो वास्तविक पाहता हे नेमके उलट केलं पाहिजे नाश्ता उरकला पाहिजे आणि देवपूजा केली पाहिजे मात्र वेळेचे गणित न जुळल्याने देवाची द्वारी उभा क्षण भरी अशी आपली स्थिती असते माऊलींनी आपली अवस्था जाणून काही आधीच ओळखून ठेवली होती मात्र त्यांच्या सांगण्याचा उद्देश या अभंगात असा आहे की देवासमोर सर्वस्व अर्पण करून क्षणभर जरी शांत चित्ताने उभे राहिलो तरी मुक्ती मिळेल पण तो क्षणच आपल्याला गाठता येत नाही यालाच तरी चित्त स्थिर ठेवता येत नाही अशातच उभ्याने केलेली पूजा देवापर्यंत पोहोचते तरी असेल का याला शास्त्राला धरून घेतलेला धांडोळा सनातन धर्मात उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत प्रत्येक नियमाला विशेष महत्व आहे जसे की देवपूजा ही शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसतच केली पाहिजे पण जागेच्या अडचणीमुळे अनेकांचे देव्हारे आता भिंतीवर लटकवलेले गॅस टेबल स्टूलचा आधार घेऊन ठेवलेले दिसतात आणि देव देवासमोर उभे राहून झटपट पूजा ओरखली जाते पण तसे करणे शास्त्राला अमान्य आहे मग पूजा करायची तरी कशी ते जाणून घेऊ एक पूजा करायची की बसून आजही अनेक लोक उभे राहून देवी पूजा करतात धार्मिक उभे राहून पूजा करू नये देवघरासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालून बसावे आणि शांत चित्ताने पूजेत मन गुंतवून देवाचे स्तोत्रपठन करत पूजा करावी देवघर कुठे असावे घरात जागेची अडचण किंवा आपल्याला खाली बसता येत नाही म्हणून देवघर भिंतीवर लटकवणे योग्य नाही देवघर जमिनीवरच असले पाहिजे पश्चिम दिशेला ठेवले पाहिजे देवघराचे पावित्र्य राखले जाईल अशा बेताने देवघराचा कोपरा निवडला पाहिजे आणि देवघरासमोर आसन मांडूनच देवपूजा केली पाहिजे असे शास्त्र सांगते जागे अभावी भिंतीवर देवघर लटकवले असेल तर ते तसे न ठेवता भिंतीला जोडून कठडा करून घ्यावा आणि त्यावर देवघर ठेवावे पण लटकवू नये उपासनेला मात्र जमिनीवरच आसन घेऊन बसावे उभ्याने पूजा केल्यास काय होते उभे राहून पूजा करणे अयोग्य मानले जाते त्यामागे मुख्यतः शास्त्रीय कारण आहेत जसे की देवघरातील मूर्ती निरांजन दिवा यांचा वापर करताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मूर्ती वस्तू जमिनीवर पडल्या भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो मनात शंका कुशंका येतात देवाची आरती करताना हातात तामन असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवर पडू शकते कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकते हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा बसून करावी देवपूजा ही मुळातच देवासाठी नसून ती आपले मन स्थिर व्हावे शांत व्हावे प्रसन्न राहावे यासाठी असते त्या क्षणी देवाशी संवाद घडावा हा त्यामागचा उद्देश असतो आपल्या मनात शेकडो विचार सुरू असतात त्यावर बंद म्हणून सोत्रपठन करायचे असते देवपूजेचे उपचार विधी देखील चित्त एकाग्र करण्यासाठी असतात देवपूजेची सुबक मांडणी रांगोळी फूल उद्बत्ती हे पाहता आपल्या मनाला प्रसन्न वाटते आणि मन शांत होऊन देवाच्या चरणांशी लीन होते म्हणून देवपूजा शांतपणे करावी आणि एका जागी बसूनच करावी हेच योग्य तर मित्रांनो तुम्हीही जर तुमच्या घरामध्ये देवपूजा ही उभ्याने करत असाल किंवा तुमच्या जागे अभावी जर तुमचे देवघर वरती असेल किंवा तुम्ही ते वरती अडकवलेलं असेल तर त्याला व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे ते एका कठड्यावरती व्यवस्थित स्थिर ठेवा आणि देवपूजा करताना कधीही देवपूजा बसून करा जरीही तुमचा देवारा वरती असला तरीही स्तोत्रपठन करताना देवपूजा करताना ते बसून करा तर त्याचं योग्य फळ तुम्हाला नक्कीच मिळू शकतं आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद